नमस्कार, Sandhya fashion and beauty चॅनेलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत चेहऱ्यावरचा काळपटपणा घालवण्यासाठी काही घरगुती आणि प्रभावी उपाय. हे उपाय नैसर्गिक असल्यामुळे त्याचे परिणाम दिसायला थोडा वेळ लागतो, पण ते सुरक्षित असतात. त्याची चेहऱ्याला कोणतीच हानी होत नाही, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. घरगुती उपाय करण्यासाठी त्यामध्ये 2 चमचे बेसन, चिमूटभर हळद आणि दही किंवा दूध यांची एकत्र पेस्ट करून घ्या आणि ही पेस्ट चेहऱ्यावर लावून 10 ते 15 मिनिटे तशीच ठेवा आणि नंतर कोमट पाण्याने धुवा. यामुळे चेहरा उजळण्यास मदत होते. दुसरा उपाय आहे, 1 चमचा दही आणि अर्धा चमचा मध एकत्र करा आणि याची पेस्ट चेहऱ्यावर 10 मिनिटे ठेवून मसाज करा. दह्यातील लॅक्टिक ॲसिड काळपटपणा दूर करण्यास मदत करते. बटाटा किसून त्याचा रस काढा आणि हा रस कापसाच्या बोळ्याने काळपट त्वचेवर लावा. बटाटा नैसर्गिक ब्लिचिंग एजंट म्हणून काम करतो. त्यासोबतच उन्हात जाताना सनस्क्रीन नक्की लावा. उन्हामुळे होणारा काळपटपणा रोखण्याचा हा सर्वात सोपा मार्ग आहे. दिवसातून 8 ते 10 ग्लास पाणी प्या. शरीरातील विषारी द्रव्ये बाहेर पडली की त्वचा नैसर्गिक चमकू लागते. रोज रात्री झोपण्यापूर्वी चेहरा स्वच्छ धुवा आणि चांगले मॉइश्चराईज करा. चेहऱ्याला वरूनच काही लावून उपयोग नाही, तर आहारामध्ये देखील त्याचा समावेश केला पाहिजे. संत्री, लिंबू, आवळा यांसारखी फळे आहारात घ्या. यामुळे कोलाजन वाढते आणि त्वचा उजळते. रात्री किमान 8 तासांची झोप घ्या. अपुऱ्या झोपेमुळे चेहरा निस्तेज आणि काळपटपणा दिसतो. हे उपाय करण्यापूर्वी तुमची त्वचा संवेदनशील असेल तर कोणताही उपाय करण्यापूर्वी हाताच्या त्वचेवर पॅच टेस्ट करून बघा आणि मगच हे उपाय तुम्ही चेहऱ्यावर करून बघा. काही वेळेला कोणत्या ना कोणत्या गोष्टीची ॲलर्जी असते, ती स्किनला आपल्या सूट होत नाही. हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.